नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण मागील व्हिडिओमध्ये समोरच्या भागाची डिझाईन व समोरील भाग प्रिन्स कट कटिंग करणे व शिलाई करणे पाहिले होते. तर या व्हिडिओमध्ये आपण बाही कट करायची व फिटिंग पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला पाठीमागील आर्महोलची गोलाई मोजायची आहे. अर्धा इंच शिवण्यात गेलेलं सोडून आणि इकडे दीड इंच सोडून शिलाई मार्जिन आपल्याला ब्ला बाहीची रुंदी घ्यायची आहे. तर बाहीची उंची घेत आहे मी साडेदहा इंच. तयार बाही आपली साडेनऊ इंचाची होते. तर मी उंची घेतली आहे साडेदहा इंच आणि रुंदी आपली आलेली आहे आर्महोलची गोलाई साडेसात, त्यामध्ये अर्धा इंच प्लस करून आठ इंचावर मार्किंग केली आहे व अशा पद्धतीने रेषा मारून घेतली आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला बाहीची कॅप हाईट घ्यायची आहे. तर बाही ही लांब असल्यामुळे, बाहीची उंची जास्त असल्यामुळे आपल्याला बाही डाऊन करायची आहे तीन इंचावर. जर आपल्याला बाही पाचच्या पुढून असली तर आपल्याला तीन इंचावर डाऊन करायचं असतं आणि पाचच्या खालची बाही असेल तर आपल्याला अडीच इंचावर डाऊन करायचं असतं. आणि अशा प्रकारे आपल्याला बाहीला शेप देऊन घ्यायचा आहे व त्यापुढे आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायचं आहे. तुम्ही ते जितकं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तितकं घेऊ शकता. दीड इंच किंवा दोन इंच शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे आणि अशी रेषा मारून घ्यायची आहे. तर खालच्या साईडने आपल्याला बाहीचा दंडघेर घ्यायचा आहे. तर मी ते साडेपाच इंचावर एक टिक करत आहे आणि त्यापुढे शिलाई मार्जिन घेत आहे दोन इंच. आणि आता आपल्याला अशा पद्धतीने ही रेषा जोडून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता आपल्या बाहीची मार्किंग करून झालेली आहे. आता आपल्याला ही बाही कट करून घ्यायची आहे. आणि आता मी ही बाही कट करून घेत आहे. तर पाहू शकता बाही कट करून झालेली आहे. आता जो आपण समोरच्या आर्महोलसाठी आकार दिला होता तो कट करून घ्यायचा आहे बाहीचा. तर आता आपल्याला ही पेपर कटिंग केलेली बाही अस्तरवर ठेवायची आहे. अस्तर हे आपलं डबल फोल्ड असलं पाहिजे, म्हणजे आपल्या दोन्हीही बाह्या तयार होतात अशा पद्धतीने. आणि आपल्याला अशा पद्धतीने बाहीवर ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला खडूने मार्किंग करून घ्यायची आहे व बाही कट करून घ्यायची आहे.
तर पाहू शकता मार्किंग झालेली आहे. आता मी कट करून घेत आहे. आता ही आपल्याला अस्तरची बाही ही ब्लाऊज पीसवर मेन फॅब्रिकवर कट करायची आहे ठेवून. तर मी ते ब्लाऊज पीस पण डबल फोल्ड घेतलेली आहे अशा पद्धतीने आणि अशा प्रकारे ठेवून आपल्याला बाही कट कर बाही अस्तरवर ब्लाऊज पीसवर कट करत असताना बाही आपल्याला थोडंसं जास्त कापड ठेवूनच कट करायचं असते. तर पाहू शकता आपल्या बाहीची पूर्ण कटिंग झालेली आहे. आता आपल्याला ब्लाऊज शिलाई करायची आहे. तर पाहू शकता इथे मी समोरील भागाला कमरपट्टी लावून घेतलेली आहे व मी शोल्डरही जॉईंट करून घेतलं आहे. अर्धा इंच इतकं माप घेऊन शोल्डर जॉईंट केलेलं आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला बाही बाही शिलाई करून घ्यायची आहे. तर मी ते दोन्ही बाह्या घेतलेल्या आहेत. अगोदर आपल्याला अस्तर ब्लाऊज पीसची बाही सरळ टाकायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज पीसची बाही अशी टाकायची आहे आणि त्यावर अस्तरची बाही टाकायची आहे. ब्लाऊज पीसची बाही सरळ ठेवली पाहिजे आणि अस्तर त्यावर आपल्याला सरळच ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता आपण बाहीला शिलाई देऊन घेऊयात. आता आपल्याला ही बाही अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे व आपल्याला कापड हाताने प्रेस करत शिलाई द्यायची आहे, म्हणजे बाहीमध्ये फुगा वगैरे येणार नाही.
आणि आता आपल्याला ब्लाऊज पीसला आता अस्तर हे जोडून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला पूर्ण बाहीला शिलाई देऊन घ्यायची आहे. अस्तरवर आपल्याला अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपल्या एका बाहीला शिलाई देऊन झालेली आहे. दुसऱ्याही बाहीला आपल्याला अशाच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. तर आपली दोन्ही बाहीला शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला हे बाहीचं एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर आता मी घेतलेला आहे ब्लाऊजचा भाग. इथं ब्लाऊज आपण जॉईन करून घेतला आहे, पाठीमागील भाग आणि समोरील भाग शोल्डर जोडून घेतलेले आहे. तर आपल्याला इथे जर कोणत्या साईडचा एक्स्ट्रा भाग दिकस दिसत असेल तर थोडासा कट करायचा आहे आर्मोलच्या साईडने. अशा पद्धतीने मी एका साईडला थोडासा जास्त दिसत होता तो कट करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला बाही ठेवून बघायची आहे. अगोदर अशा पद्धतीने आपण जे मार्क केलेलं आहे ते समोरच्या साईडला आली पाहिजे बाही. तर आता आपण बाही जोडून घेऊयात. तर आपल्याला बाहीचं सेंटर ब्लाऊजच्या सेंटरवर ठेवायचं आहे, शोल्डरच्या सेंटरवर अशा पद्धतीने, आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. आपल्याला अर्धा इंच इतकं अंतर घेऊन शिलाई द्यायची आहे बाहीला. आणि किंवा हे बाहीला शिलाई देत असताना आपल्याला डबल शिलाई द्यायची असते, दोन शिलाई द्यायच्या असतात.
तर पाहू शकता इथपर्यंत बाही जोडून झालेली आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने ब्लाऊज टाकायचा आहे आणि दुसऱ्या साईडने अशाच पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे सेंटरवरून. तर आपली एक बाही लावून तयार झालेली आहे. पाहू शकता आपल्या बाहीला कुठेही चुन्या वगैरे पडलेल्या नाही आहेत, एकदम छान बाही लावून तयार झाली आहे. आणि आपली बाही कमीसुद्धा पडली नाही, एक्स्ट्राची झाली आहे, ती कट करून घ्यायची आहे. आता आपल्याला दुसरी बाही अशाच पद्धतीने लावून घ्यायची आहे. बाहीचं सेंटर हे आपल्याला शोल्डरच्या सेंटरवर ठेवायचं आहे, आर्महोलच्या सेंटरवर, आणि अशा पद्धतीने आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. आणि जो आपण आर्महोलला बाहीला गोलाई दिली होती अर्ध्या इंचाची, तो भाग आपल्याला समोरच्या साईडने जोडायचा असतो अशा पद्धतीने. आपली इकडेही बाही थोडीशी जास्त झाली आहे, तीही बाही आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि आता ब्लाऊजला टाकायचे आहे फिटिंग. त्यासाठी आपल्याला ब्लाऊज हे अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे ब्लाऊज. मी दोन्ही भाग बरोबर करून घेतलेले आहेत, जोडून घेतलेले आहेत. तर आपल्याला एका साईडने फिटिंग टाकायची आहे. तर पाहू शकता त्या अशा पद्धतीने आपल्याला सेंटर मार्किंग करून घ्यायचे आहे. तिथून आपल्याला कमरेचं मार्क मार्किंग टाकायचं आहे. तर कमरा आहे तीस, त्याचा चौथा भाग टाकायचा आहे साडेसात. आणि छातीचं माप आहे, ब्लाऊजच्या छातीचं माप आहे छत्तीस इंच, त्याचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे नऊ इंच. अशा पद्धतीने आपल्याला नऊ इंचावर एक मार्क करायचा आहे. आणि बाहीचं राऊंड आहे आपल्या साडेपाच इंच, आपल्याला बाही बाहीचं राऊंड टाकायचं आहे साडेपाच इंच. आणि आपल्याला हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तर मी ते बाहीचं राऊंड टाकलेलं आहे साडेपाच इंच. आता हे तीन पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि त्यावर आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे एका साईडने आणि दुसऱ्या साईडला आपल्याला साईड हुक लावायचे आहेत. त्यासाठी आपल्याला अर्ध्यापर्यंत शिलाई द्यायची आहे आणि साईड हुक लावून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपली एका साईडला फिटिंग झालेली आहे, दुसऱ्या साईडला आपल्याला अशाच प्रमाणे माप टाकायचं आहे आणि रेषा मारून घ्यायची आहे. आणि बाहीच्या खालपर्यंत आपल्याला दोन इंचावर एक मार्किंग करायची आहे. अशा पद्धतीने मी माप टाकून घेतलेलं आहे इकडच्याही साईडला व बाहीच्या आपल्याला बाहीच्या खालच्या साईडला दोन इंचावर माप टाकून घ्यायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला मुंड्यापासून दोन इंच माप खाली टाकायचं आहे आणि आपल्याला तिथपर्यंत शिलाई देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला डबल लॉक करायचं आहे, शिलाई डबल द्यायची आहे. अशा पद्धतीने लॉक करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ही पट्ट्या फोल्ड करून आपल्याला त्याला एक आयपट्टी बनवायची आहे व एका साईडला हुकपट्टी बनवायची आहे. तर आपली ब्लाऊजची पूर्ण फिटिंग झालेली आहे. मी आयपट्टी हुकपट्टी बसून नंतर घेणार आहे. तर पाहू शकता आपलं ब्लाऊज खूप फिनिशिंगने छान आलेलं आहे. हा आहे समोरचा भाग, समोरची डिझाईन ही खूप छान आलेली आहे गळ्याची आणि लांब बाही परफेक्ट आलेली आहे. तर पाहू शकता आपली पूर्ण डिझाईन बनवून तयार झालेली आहे ब्लाऊजची. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.